कळतच नाही आता मला काय बोलावं तुमच्यावरती. महान तुमचे कार्य आहे, महान तुमची कीर्ती. केली नाही LLB तुम्ही कायद्याच्या जगातली, केली नाही LLB तुम्ही कायद्याच्या जगातली, पण जीवनातल्या कायद्यातली पद्धत मात्र होती तुमच्यासाठी. आयुष्यभर प्रयत्न केले तुम्ही आदर्श शिष्य घडवायचे, आयुष्यभर प्रयत्न केले तुम्ही आयुष्य शिष्य घडवायचे. त्यात नाव यावे म्हणून माझे प्रयत्न असायचे, त्यात नाव यावे म्हणून माझे प्रयत्न असायचे. आता तुमच्या शब्दांचे काळजावर वार होत होते, पण ते शब्द जीवनात युद्धात लढण्याचे बळ देत होते. अक्का, तुमच्याविषयी खूप लिहायचं होतं माझ्या आयुष्याच्या डायरीत. अक्का, तुमच्याविषयी खूप लिहायचं होतं माझ्या आयुष्याच्या डायरीत, पण अक्षर सापडेना तुम्ही शिकवलेल्या बाराखडीत, पण अक्षर सापडेना तुम्ही शिकवलेल्या बाराखडीत. गुरु बिन ज्ञान न उपजे, गुरु बिन मिटे न भेद, गुरु बिन संशय ना मिटे. जय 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 गुरुदेव, जय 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 गुरुदेव. सर्वांना श्री चक्रधर स्वामी की.
सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये काहीतरी दिलंय. त्या दोन लहान कुमारांनी मगाशी एक अमृता आली आणि आता हा बालक.
अध्यक्ष आचार्य प्रवर, माझे श्री गुरुमाता मोठ्या अक्काजी, आपण 21व्या शतकात ही योगामध्ये वावरत आहात. खऱ्या अर्थाने आपण आनंदापासून वंचित होत चाललो आहे. हे सर्व जग आहे अस्तित्व सुखाच्या मागे लागलो आहे. नित्य निरंतर सुख साधनदाता अभय दृश्य अवतार पाशी आहे. तो आनंद प्राप्त करून घेण्यासाठी अशा महान आचार्य मोठ्या माझ्या आका आहे. अशा आकांच्या सन्निधानामुळे आपला खूप साधक आपला आचार धर्म आचरत आहे. आकांनी मोठ्या परिश्रमामध्ये चिंचाळा देवस्थान जीर्णोद्धारण केले आहे. अशा महान माझे गुरु आहे. चिंचाळा घाटाळी मेहकर या परिसरातून सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी बाईसांचे चिंतन केले आणि बोनेबाईंना सांगितले. स्वामींनी बाईसाला प्रेम देण्यासाठी स्वामी पैठण या गावा येथे गेले. असे चिंचाळा हा परिसर खूप महत्वाचा आहे, कारण की या परिसरातून बाईसाला प्रेम देण्या नित्य माझ्या देवाने केला आणि पैठण या स्वामीला सिंहस्थाचे नित्य निरंतर करून करून पैठण येथे स्वामी बाईसाला प्रेम देण्यासाठी गेले आहेत आणि बाईसाला एक कडकीचे प्रेम स्वामींनी दिले अर्थ या अर्था परिसरातून या स्थानाचे माझ्या मोठ्या अक्काजींनी मंदिराचे जीर्णोद्धारण केले. अक्कांची भेट झाल्यानंतर मनामध्ये आनंद निर्माण झाला. असाच आनंद निर्माण झाला. आनंद सर्व साधकांच्या प्राप्त हो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.